हे गाईज, आज आम्ही ग्रामदेवता म्हणजे आमच्या अप्पास्वामी महाराजाला जाणार होतो. हॅलो गाईज, ममता मिनी व्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर मी इव्हिनिंगच्या टायमिंगला ब्लॅक कॉफी बनवली. त्याच्यानंतर मम्मीला आज जास्त काम असल्यामुळे तिने म्हणली थोडेसे भांडे घासून घे, दिवाबत्ती करायची वेळ होतीये, त्याच्यामुळे मग फास्ट भांडे घासून घेतले. त्याच्यानंतर आता कर म्हणल्यावर आमच्याकडे काहीतरी असा तळलेला पदार्थ बनवतात, तर तिने आमच्यासाठी गरम गरम पकोडे बनवले. आणि मग मला आंघोळ करायची होती, तर विचार चाललेला कोणते कपडे घालू कोणते, त्यासाठी अख्खी बॅग उलटी घातली आणि त्यातून एक ड्रेस चॉईस केला आणि त्यातही तो ड्रेस एक घंटा प्रेस केल्यानंतर तो घातल्यावर मला येत नव्हता, कारण वेट गेन झालेलं माझं. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो मस्त, मी आंघोळ वगैरे करून आम्ही गेलो अप्पास्वामी मंदिरात. आणि त्या दिवशी शनी अमावस्या पण होती, तर मग हनुमानाचेही पाय पडलं. ताई, दीदी, पप्पा आम्ही मस्त अप्पास्वामीच्या मंदिरात आलो. आणि तुम्ही बघत होतात तर मुलगा साखर वाटत होता. आमच्याकडे प्रथा आहे, करला ग्रामदेवताला जाऊन साखर वाटतो आम्ही. आणि त्याच्यानंतर मग आम्ही मस्त दर्शन केले ग्रामदेवताच्या आमच्या गावातले. आणि मग प्रसाद काल्याचा खाऊन आम्ही घरी निघालो. आणि घरी दीदी आणि मी स्कूटीवर आलेलो, पप्पा आणि मम्मी गाडीवर आलेले. आणि असं.